बौद्ध व दलित बांधवांना अंत्यसंस्कार करण्यासाठी जिल्ह्यातील गावात स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी असे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेले आहे आज नऊ ऑगस्ट रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परभणचे जिल्हाधिकारी निवेदन देण्यात आले आहे की एकोणीसशे पंचावन्नच्या कलम चार आणि उपकलम चारच्या तरतुदीनुसार लागू करून जिल्ह्यात सर्व सार्वजनिक स्मशानभूमीत बौद्ध दलित बांधवांना अंतसंसा संस्कार करण्यासाठी कायदेशीर परवानगी पर द्यावी बौद्ध व दलित बांधवांना अंत्यसंस्कार करण्यासाठी जिल्ह्यातील सर्वच गावात स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून स्मशानभूमीचे आर सी सी बांधकाम करून सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अन्यथा पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशाराही या निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेला आहे या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे तुषार गायकवाड प्रमोद कुटे सुनील मगरे गौतम रणखाम सुमित भालेराव शेख युसुफ कलीम गणेश गाडे सर्जेराव पंडित आदींसह पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत बऱ्याच गावांमध्ये बौद्धांना आणि दलितांना स्मशानभूमीमध्ये जाळू दिल्या जात नाही त्यांचा अंत्यविधी करू दिला जात नाही बरेचशे ह्या सहा महिन्यामधले अशी प्रकरणं आहेत की आमच्या पूर्ण तहसील कार्यालयापुढे मृतदेह आणून ठेवला त्यांना जाण्याची साठी बरवाडी या गावामध्ये जागाच नाही त्यांना स्मशानभूमी नाही मग ज्या ज्या गावामध्ये स्मशानभूमी नाही अशा गावांमध्ये हिंदू स्मशानभूमीमध्ये दलितांना प्रेत जाळू दिले जात नाही त्यांच्या प्रेताची अवहेलना केली जाते पाऊस जर असेल तर दोन दोन तीन तीन दिवस प्रेत हे त्यांच्या घरातच ठेवावं लागतं अशी मरणानंतर जर अवस्था होत असेल तर प्रशासनाची प्रशासनाने त्याची दखल घेतली पाहिजे जर प्रशासन ह्या गोष्टींची दखल घेऊन प्रत्येक गावामध्ये जर स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून दिली तर हा प्रश्न सुटू शकतो आजही स्वातंत्र्यानंतर आम्ही अनटचेबल म्हणजे अस्पृश्यच आहोत आम्हाला आजही इथली व्यवस्था ही आपल्या स्मशानभूमीमध्ये जाळण्याची मुभा सुद्धा देत नाही हा प्रश्न सामाजिक असून हा प्रश्न प्रशासनाने सोडवला पाहिजे की आम्ही प्रशासनाकडे विनंती करतो जर आमचा हा प्रश्न सोडवला स्रु, गेला नाही तर उग्र स्वरूपाचं आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने छेडण्यात येईल याची प्रशासनाने दक्षता घ्यावी